नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे पाच मे दोन हजार पंचवीस. आजचे हिंगोलीमधले हळदीचे बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब अवश्य करा दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी. आजची तारीख आहे पाच मे. बाजार समिती आहे हिंगोली. हळदीची आवक आली आहे पाचशे क्विंटलची. आवक हळदीची कमी झालेली आहे येणं मार्केटमध्ये. त्यानंतर जास्तीत जास्त हळदीला दर आहे तेरा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे बारा हजार रुपये प्रति क्विंटल. हळदीची क्वालिटी चांगली असेल तर बारा हजार पाचशेपासून तेरा हजारपर्यंत चांगल्या हळदीला हिंगोलीमध्ये बाजारभाव चालू आहे. हे होते आजचे हिंगोलीमधले बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.